ए, इथे गर्दी करू नका रे. दोनच जण सोडा.
इथून घेतो.
थांबून घ्या बा.
अलीकडे
असं कसं आहे?
मोबाईलमध्ये व्हिडिओ आहेत सगळ्यांचे.
ठीक आहे, मला दाखवा ना याच्यामध्ये शूटिंग.
तुम्ही बजावलेला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. 100% मतदान या राज्यातल्या जनतेनं करणं आवश्यक आहे आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात हे क्षेत्र आहे बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं. म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहेत गोरगरीब जनतेला न्याय, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे. त्याशिवाय बदल होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मतदार बांधवांना माझी विनंती की आपण 100% मतदान करावं.
दादा, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं सरकार येईल?
अरे, सरकार कसं सांगताय ना, आता 23 तारखेला सांगत, 23ला सगळ्याला दिसेल. पण गोरगरिबाच्या न्यायाचंच आहे ना. गोरगरीब मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूला सगळी जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःच हक्काचा माणूस लोक तिथं बसवणार आहे आणि ते बसवलं पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार, अन्याय विसरला नाही पाहिजे. झालेला त्रास, झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे, उमेदवार हे, अमकाय तमकाय, तर तुम्ही कधीच तुमच्या लेकराला, मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावाच लागणार आहे, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात आणि तो जनता 100% करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा हा बदला यावेळेला मराठा समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतंय.
डोळे झाकलेले नाही समाजाला, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे. म्हणून मी कोणाच्या दावणीला समाजाला बांधलं नाही, मोकळं सोडलंय. सगळा हिशोब होईल.
तुमचं आम्हाला समर्थन आहे. काही लोक समोरच्याला विरोध आहे असं भासवून अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या करून फोटो टाक, कुठं काही टाक, अशा गोष्टी कामगिरी करताना आढळल्या आणि तुमचा आशीर्वाद आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी काहीचा विरोध बी आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी काही मेसेज आहे का तुम्हाला?
तर काय सांगा बाबा त्यांना, बेजार झालो त्यांना सांगू सांगू. रतीचं नुसतं तेच लफडं होतं, दुसरं काहीच नव्हतं. कुणी मी मागचं बोललेलं कोरायचं आणि तेवढं टाकून देत होतं. आता काय त्याला डोकं लावणं उपयोग नाही आणि काहीच नाही. रात्रभर तेच चालू होतं, नुसते व्हिडिओ टाकाटाकी चालू होती रात्री. त्याला काय करू शकत नाही आपण. पण आता कोणी माझ्याजवळ फोटो काढला म्हणून मी काय त्याला पाठिंबा दिला नाही, हे समाजाने आधी समजून घ्या. माझ्याजवळ बसलेत, आलेत, फोटो काढला आणि तिकडे जाऊन खाली फोटो लिहिलं त्यांनी की पाटलांचा मला पाठिंबा मिळालाय. ते सगळं खोटं आहे. ते समाजानं विश्वास ठेवू नका. तुमच्या मनानं तुम्हाला जे करायचं ते करा. मालक तुम्हाला ठेवलं म्हणल्यावर मी बदलणार नाही. मालक तुम्ही एक मराठा समाज, त्यामुळे कोणी काही अफवा सोडी, कोणी संभ्रम निर्माण करीन, संभ्रम करून घेऊ नका. मी कुठं टीम पाठवली नाही, कुठं मेसेज पाठवला नाही, कुठं संदेश पाठवला नाही, कुठं आदेश पाठवला नाही, किंवा कोणासोबत फोटो काढला किंवा कोणता एखादा नेता मला भेटला म्हणून काय त्याला पाठिंबा नाहीये. मी तुम्हालाच, समाजालाच मालक ठेवलेलं आहे. हे मराठा समाजाला समजून घ्या, संभ्रम करून घेऊ नका. कोणी व्हिडिओ टाकू द्या, कोणी फोटो टाकू द्या, कोणी माझ्या जवळचे असले तरी काही दाखवू द्या. आपण जो महाराष्ट्रात विधानसभेला प्रत्येक मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे, मग तो कोणत्या पक्षापासून कोणी असो, आपला कोणालाही पाठिंबा नाही. स्वतः मालक मराठा समाजाला ठेवलंय. मी कोणाच्या दावणीला तुम्हाला बांधलं नाही.
ए, इथे गर्दी करू नका रे. दोनच जण सोडा.
इथून घेतो.
असं कसं आहे?
मोबाईल मध्ये व्हिडिओ आहेत सगळ्यांचे.
ठीक आहे, मला दाखवा ना याच्यामध्ये.
तुम्ही बजावलेला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. 100% मतदान या राज्यातल्या जनतेनं करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात हेच क्षेत्र आहे बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं. म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहेत गोरगरीब जनतेला न्यायाच्या, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे. त्याशिवाय बदल होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मतदार बांधवांना माझी विनंती की आपण 100% मतदान करावं.
दादा, काय वाटतं तुम्हाला, कोणाचं सरकार येईल?
अरे सरकार कसं सांगताय ना, आता 23 तारखेला सांगत, 23ला सगळ्याला दिसेल. पण गोरगरिबाच्या न्यायाचंच येणार. गोरगरीब मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूला सगळी जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःच हक्काचा माणूस लोक तिथं बसवणारे आणि ते बसवलं पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार अन्याय विसरला नाही पाहिजे. झालेला त्रास, झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे उमेदवार हे अमकाय तमकाय, तर तुम्ही कधीच तुमच्या लेकराला मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावाच लागणार आहे, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात आणि तो जनता 100% करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा बदला यावेळेला मराठा समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतंय.
डोळे झाकलेले नाही समाजाला, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे. म्हणून मी कोणाच्या धावणीला समाजाला बांधला नाही, मोकळा सोडलाय. सगळा हिशोब होईल.
तुमचं आम्हाला समर्थन आहे. काही लोक समोरच्याला विरोध आहे असं भासवून अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या करून फोटो टाक, कुठं काही टाक, अशा गोष्टी कामगिरी करताना आढळल्या आणि तुमचा आशीर्वाद आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी काहीचा विरोध बी आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी काही मेसेज होता तुम्हाला?
तर काय सांगावं बाबा त्यांना, बेजार झालो त्यांना सांगू सांगू. रतीचं नुसतं तेच लफडं होतं, दुसरं काहीच नव्हतं. कुणी मी मागचं बोललेलं कोरायचं आणि तेवढं टाकून देतो. आता काय त्याला डोकं लावणं उपयोग नाही आणि काहीच नाही. रात्रभर तेच चालू होतं, नुसते व्हिडिओ टाकाटाकी चालू होते रात्री. त्याला काय करू शकत नाही आपण. पण आता कोणी माझ्याजवळ फोटो काढला म्हणून मी काय त्याला पाठिंबा दिला नाही, हे समाजाने आधी समजून घ्या. माझ्याजवळ बसलेत, आलेत, फोटो काढला आणि तिकडे जाऊन खाली फोटो लिहिलं त्यांनी की पाटलांचा मला पाठिंबा मिळालाय. ते सगळं खोटं आहे. ते समाजाने विश्वास ठेवू नका. तुमच्या मनानं तुम्हाला जे करायचं ते करा. मालक तुम्हाला ठेवलं म्हणल्यावर मी बदलणार नाही. मालक तुम्ही एक मराठा समाज, त्यामुळे कोणी काही अफवा सोडी, कोणी संभ्रम निर्माण करीन, संभ्रम करून घेऊ नका. मी कुठं टीम पाठविली नाही, कुठं मेसेज पाठवला नाही, कुठं संदेश पाठवला नाही, कुठं आदेश पाठवला नाही, किंवा कोणासोबत फोटो काढला किंवा कोणता एखादा नेता मला भेटला म्हणून काय त्याला पाठिंबा नाहीये. मी तुम्हालाच समाजालाच मालक ठेवलेलं आहे, हे मराठा समाजानं समजून घ्या. संभ्रम करून घेऊ नका. कोणी व्हिडिओ टाकू द्या, कोणी फोटो टाकू द्या, कोणी माझ्या जवळचे असले तरी काही दाखवू द्या. आपण जो महाराष्ट्रात विधानसभेला प्रत्येक मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे, मग तो कोणत्या पक्षापासून कोणी असो, आपला कोणालाही पाठिंबा नाही. स्वतः मालक मराठा समाजाला ठेवलंय, मी कोणाच्या दावणीला तुम्हाला बांधलं नाही.
इथे गर्दी करू नका रे. दोनच जण सोडा.
एक माणूस जातो.
असं कसं आहे?
सगळ्यांची. आतमध्ये घेतलं आम्ही बाहेर यायला बाहेर. ठीक आहे, मला दाखवा ना याच्यामध्ये शूटिंग.
तुम्ही बजावलेला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. 100% मतदान या राज्यातल्या जनतेनं करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात हे क्षेत्र आहे बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं. म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहेत गोरगरीब जनतेला न्यायाच्या, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे. त्याशिवाय बदल होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मतदार बांधवांना माझी विनंती की आपण 100% मतदान करावं.
दादा, काय वाटते तुम्हाला, कुणाचं सरकार येईल?
अरे सरकार कसं सांगताय ना, आता 23 तारखेला सांगत, 23ला सगळ्याला दिसत. पण गोरगरिबाच्या न्यायाचंच येणार. गोरगरीब मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूला सगळे जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःच हक्काचा माणूस लोक तिथं बसवणारे आणि ते बसवलं पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार अन्याय विसरला नाही पाहिजे. झालेला त्रास, झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे उमेदवार हे अमकाय तमकाय, तर तुम्ही कधीच तुमच्या लेकराला मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावाच लागणार आहे, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात, आणि तो जनता 100% करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा बदला यावेळेला मराठा समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतंय.
डोळे झाकलेले नाही समाजानं, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे. म्हणून मी कोणाच्या दावणीला समाजाला बांधला नाही, मोकळं सोडलाय. सगळा हिशोब होईल.
तुमचं आम्हाला समर्थन आहे. काही लोक समोरच्याला विरोध आहे असं भासवून अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या करून फोटो टाक, कुठं काही टाक, अशा गोष्टी कामगिरी करताना आढळल्या आणि तुमचा आशीर्वाद आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी काहीचा विरोध बी आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी काही मेसेज होता तुम्हाला?
तर काय सांगा बाबा त्यांना, बेजार झालो त्यांना सांगू सांगू. रती तर नुसतं तेच लफडं होतं, दुसरं काहीच नव्हतं. कुणी मी मागचं बोललेलं कोरायचं आणि तेवढं टाकून देतो. आता काय त्याला डोकं लावणं उपयोग नाही आणि काहीच नाही. रात्रभर तेच चालू होतं, नुसते व्हिडिओ टाकाटाकी चालू होती रात्री. त्याला काय करू शकत नाही आपण. पण आता कोणी माझ्याजवळ फोटो काढला म्हणून मी काय त्याला पाठिंबा दिला नाही, हे समाजाने आधी समजून घ्या.
माझ्याजवळ बसलेत, आलेत, फोटो काढला आणि तिकडे जाऊन खाली फोटो लिहिलं त्यांनी की पाटलांचा मला पाठिंबा मिळालाय. ते सगळं खोटं आहे. ते समाजाने विश्वास ठेवू नका. तुमच्या मनानं तुम्हाला जे करायचं ते करा. मालक तुम्हाला ठेवलं म्हणल्यावर मी बदलणार नाही. मालक तुम्ही एक मराठा समाज, त्यामुळे कोणी काही अफवा सोडी, कोणी संभ्रम निर्माण करीन, संभ्रम करून घेऊ नका. मी कुठं टीम पाठविली नाही, कुठं मेसेज पाठवला नाही, कुठं संदेश पाठवला नाही, कुठं आदेश पाठवला नाही, किंवा कोणासोबत फोटो काढला किंवा कोणता एखादा नेता मला भेटला म्हणून काय त्याला पाठिंबा नाहीये. मी तुम्हालाच समाजालाच मालक ठेवलेलं आहे. हे मराठा समाजानं समजून घ्या, संभ्रम करून घेऊ नका. कोणी व्हिडिओ टाकू द्या, कोणी फोटो टाकू द्या, कोणी माझ्या जवळचे असले तरी काही दाखवू द्या. आपण जो महाराष्ट्रात विधानसभेला प्रत्येक मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे, मग तो कोणत्या पक्षापासून कोणी असो, आपला कोणालाही पाठिंबा नाही. स्वतः मालक मराठा समाजाला ठेवलंय, मी कोणाच्या दावणीला तुम्हाला बांधलं नाही.
इथे गर्दी करू नका रे. दोनच जण सोडा.
आतमधून तुम्ही बाहेरून आतून
इथून घेतो.
आतून नका घेऊ. मतदान करताना माणूस इथून घेतो.
अलीकडे अलीकडे एक माणूस होता.
असं कसं आहे?
मोबाईल मध्ये व्हिडिओ आहेत सगळे.
ठीक आहे, मला दाखवा ना याच्यामध्ये शूटिंग.
काय 2 मिनिटाचं काय?
बजावलेला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. 100% मतदान या राज्यातल्या जनतेनं करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात हे क्षेत्र बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं, म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहे गोरगरीब जनतेला न्यायाच्या, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे, त्याशिवाय बदल होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मतदार बांधवांना माझी विनंती की आपण 100% मतदान करावं.
दादा, काय वाटतं तुम्हाला, कुणाचं सरकार येईल?
अरे सरकार कसं सांगताय ना, आता 23 तारखेला सांगत 23ला सगळ्याला दिसेल, पण गोरगरिबाच्या न्यायाचंच आहे ना. गोरगरीब मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूला सगळी जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःच हक्काचा माणूस लोक तिथं बसवणारे आणि ते बसवला पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार अन्याय विसरला नाही पाहिजे, झालेला त्रास झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे उमेदवार हे अमकाय तमकाय, तर तुम्ही कधीच तुमच्या लेकराला मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावंच लागणार, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात आणि तो जनता 100% करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा बदला यावेळेला मराठा समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतंय.
डोळे झाकलेले नाही, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे, म्हणून मी कोणाच्या दावणीला समाजाला बांधला नाही, मोकळं सोडलाय. सगळा हिशोब होईल. माझ्या जवळचे असले तरी काही दाखवू द्या. आपण जो महाराष्ट्रात विधानसभेला प्रत्येक मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे, मग तो कोणत्या पक्षाचा कोणी असतो, आपला कोणालाही पाठिंबा नाही. स्वतः मालक मराठा समाजाला ठेवलंय, मी कोणाच्या दावणीला तुम्हाला बांधलं नाही.
इथे गर्दी करू नका रे, दोनच जा सोडा.
इथून घेतो.
हात पण नका घेऊ.
तुम्ही बजावलेला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क या लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रत्येकानं करायला पाहिजे. 100% मतदान या राज्यातल्या जनतेनं करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला जिथं जिथं न्याय पाहिजे त्या त्या क्षेत्रात हे क्षेत्र आहे बदल घडवण्याचं आणि न्याय मिळवून घेण्याचं. म्हणून मतदान प्रत्येकानं करायला पाहिजे. घरी बसून एक दिवस काय उपयोग नाही. तर तुम्हाला जर अपेक्षा आहेत गोरगरीब जनतेला न्यायाच्या, तर तुम्हाला मतदान करावंच लागणार आहे. त्याशिवाय बदल होणार नाही. प्रत्येक महाराष्ट्रातल्या मतदार बांधवांना माझी विनंती की आपण 100% मतदान करावं.
दादा, काय वाटते तुम्हाला, कुणाचं सरकार येईल?
अरे सरकार कसं सांगताय ना, आताच 23 तारखेला सांगत, ते 23ला सगळ्याला दिसल. पण गोरगरिबाच्या न्यायाचंच येणार. गोरगरीब मतदानावरती एकजुटीनं तुटून पडलेले आहेत. शेवटी अन्याय हा प्रत्येकावरती झालेला आहे आणि त्याचा बदला घ्यायचा असला आणि न्याय पाहिजे असला तर मतदान एक गठ्ठा एका बाजूला सगळी जनता करणारे आणि न्याय मिळवून घेणारे, स्वतःच हक्काचा माणूस लोक तिथं बसवणारे आणि ते बसवलं पण पाहिजे प्रत्येकानं. अत्याचार अन्याय विसरला नाही पाहिजे. झालेला त्रास, झालेल्या वेदना कधी विसरल्या नाही पाहिजेत. कारण तुम्ही जर आत्ता विसरलात, आत्ता जर भावनिक झालात, मा पाहुणा आहे, मा मित्र हे उमेदवार हे अमकाय तमकाय, तर तुम्ही कधीच तुमच्या लेकराला मुलाला न्याय नाही देऊ शकत. त्यामुळे तुम्हाला आज उठाव करावाच लागणार आहे, करावं लागणार आहे मतदानाच्या रूपात, आणि तो जनता 100% करणार आहे.
लाठीचार्ज झाल्याचा बदला यावेळेला मराठा समाज जो आहे तो सरसकट घेईल असं वाटतंय.
डोळे झाकलेले नाही समाजाला, त्याचे डोळे उघडे आहेत आणि मालक तो आहे. म्हणून मी कोणाच्या धावणीला समाजाला बांधला नाही, मोकळं सोडलाय. सगळा हिशोब होईल.
तुमचं आम्हाला समर्थन आहे. काही लोक समोरच्याला विरोध आहे असं भासवून अशा वेगवेगळ्या क्लुप्त्या करून फोटो टाक, कुठं काही टाक, अशा गोष्टी कामगिरी करताना आढळल्या आणि तुमचा आशीर्वाद आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. काही ठिकाणी काहीचा विरोध बी आहे असं भासवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यासाठी काही मेसेज होता तुम्हाला?
तर काय सांगा बाबा त्यांना, बेजार झालो त्यांना सांगू सांगू. रचे तर नुसतं तेच लफडं होतं, दुसरं काहीच नव्हतं. कुणी मी मागचं बोललेलं कोरायचे आणि तेवढं टाकून देत होते. आता काय त्याला डोकं लावणं उपयोग नाही आणि काहीच नाही. रात्रभर तेच चालू होतं, नुसते व्हिडिओ टाकाटाकी चालू होते रात्री नुसते. आता काय त्याला काय करू शकत नाही आपण. पण आता कोणी माझ्याजवळ फोटो काढला म्हणून मी काय त्याला पाठिंबा दिला नाही, हे समाजाने आधी समजून घ्या. माझ्याजवळ बसलेत, आलेत, फोटो काढला आणि तिकडे जाऊन खाली फोटो लिहिलं त्यांनी की पाटलांचा मला पाठिंबा मिळालाय. ते सगळं खोटं आहे. ते समाजाने विश्वास ठेवू नका. तुमच्या मनानं तुम्हाला जे करायचं ते करा. मालक तुम्हाला ठेवलं म्हणल्यावर मी बदलणार नाही. मालक तुम्ही एक मराठा समाज, त्यामुळे कोणी काही अफवा सोडी, कोणी संभ्रम निर्माण करीन, संभ्रम करून घेऊ नका. मी कुठं टीम पाठविली नाही, कुठं मेसेज पाठवला नाही, कुठं संदेश पाठवला नाही, कुठं आदेश पाठवला नाही, किंवा कोणासोबत फोटो काढला किंवा कोणता एखादा नेता मला भेटला म्हणून काय त्याला पाठिंबा नाहीये. मी तुम्हालाच समाजालाच मालक ठेवलेलं आहे, हे मराठा समाजानं समजून घ्या. संभ्रम करून घेऊ नका. कोणी व्हिडिओ टाकू द्या, कोणी फोटो टाकू द्या, कोणी माझ्या जवळचे असले तरी काही दाखवू द्या. आपण जो महाराष्ट्रात विधानसभेला प्रत्येक मतदारसंघात उमेदवार म्हणून उभा राहिलेला आहे, मग तो कोणत्या पक्षाचा कोणी असो, आपला कोणालाही पाठिंबा नाही. स्वतः मालक मराठा समाजाला ठेवलं, मी कोणाच्या दावणीला तुम्हाला बांधलं नाही.
इथे गर्दी करू नका रे.